संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या baramati loksabha मतदारसंघात अखेर सुप्रिया सुळेंनी बाजी मारली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर पवार विरुद्ध पवार अशी होणारी ही निवडणूक अत्यंत चुरशीची होईल असा अनेकांचा होरा होता. प्रत्यक्षात मात्र तसं झालं नाही. दुरंगी झालेल्या या लढतीत सुप्रिया सुळेंनी सुनेत्रा पवारांचा दीड लाखाहून अधिक मतांनी पराभव केला. मोठ्या अपेक्षा घेऊन मैदानात उतरलेल्या सुनेत्रा पवारांसाठी देखील हा पराभव अनपेक्षित होता. तर दुसरीकडे संपूर्ण ताकद पणाला लावलेल्या अजित पवारांसाठीही बारामतीचा पराभव धक्कादायक होता. मात्र असं असलं तरीही राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवारांना काहीही करून दिल्लीला पाठवायचंच असा जणू चंगच बांधलाय आणि त्या दृष्टीने तयारीही सुरू केली आहे. नेमकं काय झालं पाहूयात. राष्ट्रवादी काँग्रेसचा आज पंचवीसावा वर्धापन दिवस पुण्यातील पक्ष कार्यालयात काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमानंतर शहराध्यक्ष दीपक मानकर आणि काही पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत एक ठराव मांडण्यात आला आणि या ठरावात सुनेत्रा पवारांना राज्यसभेवर पाठवावं आणि केंद्रात मंत्रिपद देण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आहे. शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी याबाबतचं पत्र पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांना पाठवलंय. दीपक मानकर नेमकं काय म्हणाले पाहुयात.
सव रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि सुनेत्रा वहिनींसाठी जर राज्यसभेची जागा जर राष्ट्रवादीकडे असेल तर वहिनींना का संधी देऊ नये अशा पद्धतीनं कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मत मांडलं आणि त्याच्यातून आम्ही तो ठराव केला की वहिनींना पुन्हा एकदा ही संधी आपण प्राप्त करून दिली पाहिजे आणि वहिनींना मंत्री देखील करायला पाहिजे. कारण का एक लक्ष लक्षात ठेवा, राजकीय जीवनामध्ये जरी आपण पराभूत झालो तरी पुन्हा उभं राहण्याकरता, त्याला मजबूती देण्याकरता पक्षाने बळ द्यावं लागतं आणि हे बळ पक्षाने सुनेत्रा वहिनींना द्यावं ही सर्वसामान्य कार्यकर्त्याची मागणी ही निश्चितपणानं आहे. आणि एक एक लक्षात ठेवा, राजकीय जीवनामध्ये जय पराजय ह्या गोष्टी ठरलेल्या असतात, कधी जय होऊ शकतो कधी पराजय होऊ शकतो. इंदिरा गांधींसारख्या नेत्या या देशामध्ये आणीबाणीनंतर पराभूत झाल्या होत्या, परंतु पुन्हा एकदा फिनिक्स पक्षासारखी भरारी त्यांनी मारली आणि या देशामध्ये सत्ता त्यांनी आणण्याचा प्रयत्न केल्यानंतर आली सत्ता. तसंच आहे आता विधानसभेला आम्ही दाखवून देऊ ना की कशा पद्धतीनं एक वेगळं वातावरण महायुतीच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय ताकद आहे ते दाखवून देऊ.
baramati loksabha मतदारसंघाकडे यंदा संपूर्ण देशाचं लक्ष होतं. सुप्रिया सुळे आणि sunetra pawar या नणंद भाऊजाई उमेदवार असल्या तरीही ajit pawar आणि sharad पवारांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. अर्थात यामध्ये शरद पवारांनी बाजी मारली. सुप्रिया सुळे विजयी झाल्या आणि त्या संसदेत जातीलही. मात्र त्याआधीच ajit pawar गटानेही sunetra pawar यांना संसदेत पाठवण्याची तयारी सुरू केली आहे. मात्र कार्यकर्त्यांची ही इच्छा पूर्ण होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. असो, सुनेत्रा पवारांनी अशा प्रकारे दिल्लीत जाणे योग्य ठरेल काय? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lokmat डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.